जगातली सगळ्यात वाईट सवय आणि वाईट गोष्ट जर कुठली असेल तर एखाद्याला जर अपमान करून घ्यायची सवय लागली ना तर ती जगातली सगळ्यात वाईट गोष्ट. जसे काही जण प्रसिद्धीसाठी हपापलेले असतात तसे मग हे अपमान करून घ्यायची सवय लागलेले अपमान करून घेण्यासाठी सतत पुढे आलेले असतात. कदाचित आपला आणखी जाहीर अपमान व्हावा, आपला आणखी पान उतारा व्हावा यासाठीच हे लोक धडपडत असतात. आणि अशीच धडपड करणारे काही जण महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या आहेत. एक म्हणजे भोंगा राऊत आणि त्यांचे मालक कोमटराव म्हणजेच आपले उद्धटराव. विषय तुमच्या लक्षात आला असेलच. मात्र मूळ मुद्द्याला मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, अजून जर MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. उद्या थाटामाटात श्री गणरायाचं आगमन होणार आहे मित्रांनो. घराघरामधून गणरायाची पूजा केली जाणार आहे. मात्र तुम्हाला हे माहीत आहे का की गणपती रायाला तुळस का अर्पण केली जात नाही? गणपती रायाला तुळस वर्जित का आहे? यामागे आहे एक खूप छान अशी कथा, जी कथा आम्ही सादर केलेली आहे हिंदू प्रपंच या प्रपंच परिवारातील आपल्या नव्या युट्यूब चॅनलवर. तेव्हा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक सुद्धा दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि गणरायाला तुळस का अर्पित केली जात नाही याची सुंदर कथा जाणून घ्या. सोबतच हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. हिंदू धर्म, हिंदू शास्त्र, हिंदू नीती, हिंदू संस्कार, हिंदू संस्कृती पुढे नेणारा, पुढच्या पिढीला देणारा आपल्या सर्वांचा हक्काचा मंच, हिंदू विचारांचा मंच म्हणजेच हिंदू प्रपंच. तेव्हा हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर पाठिंबा द्या, आशीर्वाद द्या, सहकार्य करा. आता वळूया आपल्या मुख्य मुद्द्याकडे. दोन हजार एकोणीसला भाजपची साथ सोडून उस्मान वाकरे हे टुनकन उडी मारून शरद पवार यांच्या मांडीवर जाऊन बसले. शरद पवार यांनी त्यांना गोंजारायला सुरुवात केली. मग गोंजारता गोंजारता हळूच आपल्या मांडीवरून उचलून त्यांना मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीत नेऊन बसवलं आणि मग कोमटरावांसह त्यांच्या घरगड्याला देखील आसमंत ठेंगणा झाला. यांना असं वाटायला लागले की आता इथून पुढे पंचवीस वर्ष कोमटरावच मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीत विराजमान होतील. मात्र eknath shinde यांनी झटका दिला आणि अडीच वर्षांमध्ये यांच्या भकास आघाडीचं विसर्जन झालं. हा सगळा इतिहास आता सगळ्या लोकांना चांगल्या प्रकारे माहीत झालेला आहे, त्यामुळे त्या विषयावर बोलण्यात काही अर्थ नाही. मूळ मुद्दा असा आहे मित्रांनो की उद्धव ठाकरे यांना अजूनही असं वाटतंय की मुख्यमंत्री तेच बनणार आहेत, किंबहुना त्यांची ही जबरदस्त इच्छा आहे की त्यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री बनायचंच आहे. त्याचं कारणही आहे, अत्यंत अपमानास्पदरित्या त्यांना मुख्यमंत्री पदाची खुर्ची सोडावी लागली होती. तेव्हा त्यांना गहिवरून आलेलं होतं, कंठ दाटून आला होता. आपल्या पाठीराख्यांशी, समर्थकांशी बोलत असताना ते रडले सुद्धा होते. आपल्याला इतक्या वाईट पद्धतीने मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं याचं शल्य त्यांच्या मनात नेहमीच राहणार आहे आणि ही सल भरून काढण्यासाठी पुन्हा एकदा मुख्यमंत्री बनण्यासाठी त्यांची जोरदार फिल्डिंग लावणं सुरू आहे. आपल्या घरगड्यामार्फत त्यांनी काँग्रेस आणि शरद पवार यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला की काहीही करा पण अगोदर मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करा. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित केल्याशिवाय निवडणुका लढवणं हे धोक्याचं ठरू शकतं असं घरगडी रोज सकाळी येऊन पत्रकार परिषदा घेऊन रेटायचा. मात्र काँग्रेसने आणि शरद पवार यांनी उस्मानभाई आणि त्यांच्या घरगड्याला अजिबातच किंमत दिली नाही. शरद पवार यांनी तर आता चक्क सांगून टाकलेलं आहे की निवडणुका झाल्यानंतरच मुख्यमंत्री कोण होईल हे ठरवलं जाईल. आणि हे सांगत असताना शरद पवार यांनी एक गोष्ट खूप लाऊड अँड क्लिअर सांगितलेली आहे की ज्याच्या जास्त जागा निवडून येतील तोच मुख्यमंत्री बनणार. आणि आता इथून सगळा खरा गेम सुरू झालेला आहे मित्रांनो. सगळ्यात पहिली गोष्ट, लोकसभेच्या निवडणुका आणि विधानसभेच्या निवडणुका या वेगवेगळ्या असतात. दोन्हींची गणितं वेगवेगळी असतात. दोन्ही ठिकाणी होणारं मतदान हे वेगवेगळ्या मुद्द्यांवर असतं. महाराष्ट्र राज्यामध्ये नाही म्हटलं तरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जोरदार फटका पुन्हा एकदा कोमटरावांना बसणार. कारण हिरव्यांच्या नादापायी उद्धव ठाकरे इतके बावचळले की त्यांनी हिंदुत्व तर सोडलंच आहे, मात्र मराठीचा मुद्दा सुद्धा आता लवलेशापुरताही त्यांच्याकडे उरलेला नाहीये. त्यामुळे मराठी मतदार मोठ्या संख्येने जर मनसेकडे आकर्षित झाला तर यामध्ये आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नाही. हिंदू मतदार उबाठापासून केव्हाच दूर गेलेला आहे. मराठा आरक्षण मुद्द्यावर जी सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आलेली होती त्यामध्ये उबाठा गेलेले नाहीत, याचा राग मराठा आंदोलकांना आलेला आहे. मनोज जरांगे उद्धव ठाकरे यांच्यावर किती भडकलेले आहेत, रागावलेले आहेत, चिडलेले आहेत याची मात्र काहीच कल्पना नाही. पण अनेक मराठा आंदोलक हे उद्धव ठाकरे यांच्यावर नाराज आहेत हे निश्चित. आता शरद पवार यांनी जर सांगितलेलं आहे की ज्याचे उमेदवार जास्त मुख्यमंत्री त्याचा, तर महाभकास आघाडीमध्येच हे तीनही पक्ष एकमेकांचे उमेदवार पाडण्यासाठी प्रयत्न करणार नाहीत हे कशावरून? अनेक राजकीय विचारवंतांचं, अभ्यासकांचं असं म्हणणं आहे की उबाठा गटाला या विधानसभा निवडणुकीमध्ये तीस ते पस्तीस आमदारांच्या वर जागा मिळणं अवघड आहे. खरं तर हा तीस पस्तीसचा आकडा सुद्धा खूप मोठा वाटतोय. उबाठाला पंधरा ते वीस जागा जिंकता येऊ शकतात असा पण एक अंदाज आहे. शरद पवार ऐंशी ते नव्वद जागा लढवणार हे फिक्स आहे. उरलेल्या जागा उबाठा आणि काँग्रेसमध्ये वाटावाटी होणार आहे. त्यात सुद्धा आता सध्या मुंबईमध्ये उबाठा गटाला सगळ्यात जास्त जागा लढवायच्या आहेत. मात्र त्याचप्रमाणे शरद पवार आणि काँग्रेस यांना सुद्धा मुंबईमध्ये जास्तीत जास्त जागा लढवायच्या आहेत आणि त्यामुळेच महाभकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून रडारड सुरू आहे आणि यांच्यातच स्पर्धा सुरू झालेली आहे. उबाठाने मध्यंतरी अकांड तांडव केला. शरद पवार आणि काँग्रेसला आव्हान देखील दिलं की तुम्ही मुख्यमंत्री पदाचा फक्त चेहरा कोण आहे एवढंच जाहीर करा, मी त्याला पाठिंबा देऊन टाकेल. उबाठाला असं वाटलं होतं की शरद पवार दबावामध्ये येतील आणि आपलं नाव घेतील, मात्र शरद पवार यांनी उबाठाचा पुन्हा एकदा अपमान केलेला आहे. नेहमीप्रमाणेच उबाठा तोंडावर पडलेला आहे. घरगड्याचा आणि त्याच्या मालकाचा पुन्हा एकदा अपमान झालेला आहे. कोमटरावांना हा गैरसमज झालेला होता की महाविकास आघाडीमध्ये त्यांचं खूप वजन आहे, मात्र महाविकास आघाडीमध्ये त्यांचं काहीही वजन नाहीये हे पुन्हा पुन्हा सिद्ध होत आहे. शरद पवार एखाद्या वेळी असंही करू शकतात की काँग्रेसचा हात आणखी घट्ट करू शकतात आणि उबाठाला महाविकास आघाडीतून बाहेर सुद्धा ठेवू शकतात. म्हणजेच जर संख्याबळात शरद पवार आणि काँग्रेस यांनी बाजी मारली तर त्यांना उबाठाची अजिबातच गरज नाहीये. ते उबाठाला अलगद उचलून बाहेर फेकून देतील, कारण उबाठा ही आता महाभकास आघाडीसाठी एक नको असलेली लायबिलिटी बनलेली आहे. उबाठाला असं वाटत होतं की सहानुभूतीची लाट आहे, सहानुभूतीची लाट आहे, मात्र सहानुभूतीची लाट अजिबातच नाहीये. जर सहानुभूतीची लाट असती ना मित्रांनो, तर लोकसभेमध्ये शिंदेच्या सात जागा निवडून आल्याच नसत्या. शिंदेच्या सगळ्या जागा पडल्या असत्या आणि उबाठाच्या सगळ्या जागा निवडून आल्या असत्या. मात्र असं झालेलं नाहीये. अठरा खासदारांवरून उद्धव ठाकरे नऊ खासदारांवर आले आणि यांचा हा घरगडी आणि त्यांचा तो मुलगा आदित्य ठाकरे या अधोगतीचा जल्लोष साजरा करत होते. निवडणूक निकालाच्या दिवशी तर यांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. यांना असं वाटत होतं की आपण नरेंद्र मोदी यांना हरवलेलं आहे, मात्र मोदींनी शपथ सुद्धा घेतली आणि कामाला सुद्धा लागले. मात्र हे अजूनही त्याच स्वप्नांमध्ये अडकलेले आहेत की ज्याप्रमाणे आपलं सरकार कोसळलं त्याचप्रमाणे नरेंद्र मोदींचं सरकार सुद्धा कोसळेल. पण उबाठाचं हे दिवास्वप्न कधीही पूर्ण होऊ शकत नाही. उबाठाला असं वाटत असेल की मुस्लिम मतदार आपल्याला पुन्हा एकदा साथ देईल, मात्र वक्फ बोर्डच्या विरोधामध्ये जेव्हा वक्फ बोर्डच्या संदर्भातलं जेव्हा बिल केंद्र सरकारनं आणलं होतं तेव्हा उबाठाचा कुठलाही खासदार संसदेमध्ये थांबला नाही, त्यांनी वॉकआउट करून टाकलं. आणि याचा राग मुस्लिम मतदारांना आलेला आहे की अरे तुम्ही तिथे थांबायला पाहिजे होतं, तुम्ही विरोध दाखवायला पाहिजे होता. मात्र उबाठाची तेव्हा अडचण अशी झाली की यांनी जर विरोध केला असता वक्फ बोर्डाच्या बिलाला संसदेमध्ये उभं राहून, तर जो काही थोडाफार क्षुल्लक हिंदू मतदार यांचा बाकी आहे तो सुद्धा निघून गेला असता. म्हणून ह्या लोकांनी सोयीस्करपणे संसदेतून वॉकआउट केलं आणि नंतर मग नेहमीच्या सवयीप्रमाणे मीडिया समोर येऊन आरडाओरड करायला सुरुवात केली. पण त्याचाही काहीही फायदा नाहीये. भोंगा राऊत आणि उस्मान भाई यांनी आता कितीही आदळआपट केली तरी देखील त्यांचं मुख्यमंत्री पदाचं स्वप्न भंगलेलं आहे हे मात्र खरं. आणि हे स्वप्न शरद पवार हेच भंग करणार. लोक माझा सांगाती या आपल्या आत्मचरित्राच्या पुस्तकातून शरद पवार यांनी या अगोदरच कोमटरावांचे जाहीर वाभाडे काढलेले आहेत. किमान त्यावरून तरी यांनी कॉमन सेन्सनं विचार करायला पाहिजे की जे शरद पवार इतकं जाहीरपणे आपला पाण उतारा करतात ते शरद पवार पुन्हा आपल्याला मुख्यमंत्री कशासाठी बनवतील बरं? आणि एक घरबशा निष्क्रिय मुख्यमंत्री पुन्हा खुर्चीवर बसवण्याचं पाप शरद पवार पुन्हा करतील असं अजिबातच वाटत नाही. तेव्हा मित्रांनो, कोमटरावांनी आता कितीही कोमट पाणी पिऊन आरडाओरडा केला तरी सुद्धा मुख्यमंत्री पदाचा चेहरा ते नाहीत, ही आता काळ्या दगडावरची पांढरी रेघ झालेली आहे. तुमचं या बाबतीमध्ये काय मत आहे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, हिंदू धर्मशास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती यांवर आधारित एक सुंदर असं प्रपंच परिवाराचं यूट्यूब चॅनल हिंदू प्रपंच आपण नुकतंच सुरू केलेलं आहे. उद्या गणरायाचं आगमन आहे. गणरायाची मनोभावी सगळीकडे पूजा अर्चा केली जाणार. मात्र या पूजेमध्ये गणरायाला तुळस का अर्पण केली जात नाही याची सुंदर कथा हिंदू प्रपंचच्या यूट्यूब चॅनलच्या एका व्हिडिओमधून सादर करण्यात आलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि तो व्हिडिओ सुद्धा आवर्जून बघा. आपल्या मुलांना देखील आवर्जून दाखवा. आपल्या धर्म, शास्त्र, संस्कृती आणि संस्कारांच्या गोष्टी आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे आणि ते आपण आपल्या पुढच्या पिढीला देणं हे पण खूप गरजेचं आहे. म्हणूनच हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला भरभरून प्रतिसाद द्या मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, भारत माता की जय, जय श्रीराम.